जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आमच्या राजूच्या इकडे कार्यालयामध्ये बसलो होतो. मला सांगितलं 10 मिनिटावरती आहे सभा. घुमाव घुमाव घुमावला मला. मी आता जरा सांगितलं, म्हटलं बाबा पुढची सभा ठाण्याला आहे, लवकर पोचवा मला. आज माझी पहिली सभा माझ्या राजूच्या इकडे आज मी मुद्दामून दिली. मी जनरली सभा ज्या ठेवल्या आत्ता त्या जवळपास निवडून येणाऱ्या जागांवरतीच ठेवलेल्या आहेत आणि म्हणून आजची सभा ही माझी इथून राजूच्या इकडनं आज इथे माझ्याकडे व्यासपीठावरती आमचा उल्हास भोईर, भगवान भालेराव आणि संगीता चेंदवणकर हे सगळेजण इथे आपले उमेदवार देखील इथे हजर आहेत. आपल्या संगीताताई तर तुम्हाला माहिती आहेत, आत्ता त्यांनी सगळं बदलापूरचं जे प्रकरण आहे त्या लहान मुलीच्या ते सगळं बाहेर काढलं त्यांनी. बाकी कोणाला कळलं नव्हतं. या एका भगिनीने ते सगळं प्रकरण बाहेर काढलं, लोकांपर्यंत गेलं, अख्खं महाराष्ट्राचं प्रशासन हलवून टाकलं. आणि म्हणून या विधानसभेच्या वेळेला मी त्यांना शाबासकी म्हणून मी त्यांना या विधानसभेचं तिकीट दिलं. कालच दिवाळी संपली आहे, आजपासून आमचे फटाके. खरं तर आजची पहिली सभा आहे, अजून वातावरण तापायचं आहे, आमचा आवाज पण तापायचा आहे, विचार पण तापायचे आहेत, सगळंच तापायचं आहे अजून. पण कुठून तरी सुरुवात करायला लागते या सगळ्या गोष्टींना. मी आज जो आलोय तो फक्त केवळ तुमचं दर्शन घेण्यासाठी आलोय. आणि तुमच्याकडनं एक हमी घ्यायला आलोय की जिथे जिथे म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार तिकडे असतील त्यांना प्रचंड बहुमताने तुम्ही विजयी करायचं आहे. आणि नुसताच हा विजयाचा घाट घातलेला नाहीये. कशासाठी?
गेले 5 वर्ष आपण हा महाराष्ट्र पाहतोय, काय चालू आहे या महाराष्ट्रामध्ये. म्हणजे 2019ला ज्यांनी मतदान केलं, मग ती युती असेल नाही तर आघाडी असेल, पहिल्यांदा युतीत कोण होतं, पहिल्यांदा आघाडीत कोण होतं, आता युतीत कोण आहे, आघाडीत कोण आहे, कशाचा कशाला काही थांगपत्ता राहिलेला नाहीये. तुमचं मत जे तुम्ही या लोकांना दिलं, कोणी युतीला दिलं असेल, कोणी आघाडीला दिलं असेल, सांगून दाखवा आता तुमचं मत आहे कुठे नेमकं. खरं तर या सगळ्या गोष्टींची गेल्या 5 वर्षामध्ये जे गोष्टी घडल्या याची तुम्ही मनातल्या मनामध्ये एक उजळणी केली पाहिजे की अरे 5 वर्षानंतर आज परत मतदान होतंय, या मतदानाला आपण सामोरे जातो आहोत. कोणी कुठेही गेलेलं आहे, आमचा राजू विधानसभेमध्ये एकटा होता आणि मला त्याच्याबद्दल अभिमान आहे की माझा आमदार हा विकणारा नाही तर टिकणारा होता. नाही तर सहज माझी निशाणी घेऊन दुसरीकडे जाऊन बसला असता, एकटाच तर होता. पण असल्या गोष्टी माझ्या सहकाऱ्यांना कधी शिवत नाहीत डोक्याला. शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष, त्यांच्यासमोर कोण? काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्ष. 2019ला निवडणुका झाल्या, मग 2019ला निवडणुका झाल्या, संपल्या, निकाल लागले, मग एक सकाळचा शपथविधी झाला, ते 15 मिनिटात लग्न तुटलं, कारण काकांनी डोळे वटारले. मग लगेच आले घरी, काका मला माफ करा. मग ज्यांच्या विरोधामध्ये निवडणुका लढवल्या होत्या काँग्रेस आणि NCPच्या बरोबर, त्यांच्याबरोबर जाऊन उद्धव ठाकरे त्यांच्याबरोबर बसले. काय सांगितलं म्हणे, तर म्हणे मला अमित शहानी सांगितलं होतं की म्हणे 2.5 वर्षांचं मुख्यमंत्रीपद ह्याची हमी आम्ही तुम्हाला देतो. कुठे झाले? चार भिंतीत. मी मागे म्हटलं होतं ना की अरे तुमच्या समोर, या उद्धव ठाकरेंच्या समोर, उद्धव ठाकरे व्यासपीठावरती असताना नरेंद्र मोदींनी सांगितलं होतं की आमचा पुढचा मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस होतील. अमित शहांची सभा चालू असताना उद्धव ठाकरे व्यासपीठावरती, अमित शहा काय म्हणाले की आमचा पुढचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आक्षेप का नाही घेतला त्यावेळेला? का नाही सांगितलं की अरे तुम्ही मला हा शब्द दिलाय की 2.5 वर्षाचं मुख्यमंत्रीपद आम्ही तुम्हाला देणार, मग तुम्ही देवेंद्र फडणवीसांचं एकट्याचं नाव का घेताय? निकाल लागेपर्यंत कोणी काही बोले ना. 2019चा निकाल लागला आणि त्यांना समजलं की आमच्याशिवाय यांचं सरकार बसू शकत नाही, म्हटल्यानंतर लगेच त्यांनी पिळायला सुरुवात केली. 2.5 वर्षाचं मुख्यमंत्रीपद द्या, नाही तर आम्ही जातो. वेगळ्या विचारांची युती, वेगळ्या विचारांची आघाडी. म्हणजे काँग्रेस आणि NCP बरोबरती गेल्यावर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मला लाजीरवाणी गोष्ट, उद्धव ठाकरे काँग्रेस NCP बरोबर गेल्यावर सगळ्या फोटोंवरनं सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या अगोदरचं हिंदू हृदय सम्राट ही गोष्टच काढून टाकली. माननीय बाळासाहेबांचा उल्लेख हिंदू हृदय सम्राट करायला कोणी तयार होईना. शिवसेनेच्या होर्डिंग्सवरती बाळासाहेबांचा फोटो, पण हिंदू हृदय सम्राट लिहिलेलं नसायचं. काही तर मी उर्दू बघितली आहेत होर्डिंग्स उर्दू, ज्याच्यात बाळासाहेब ठाकरेंच्या नावाच्या अगोदर काय लिहिलेलं असायचं? जनाब, जनाब बाळासाहेब ठाकरे. स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या खुर्चीसाठी म्हणून इथपर्यंत खालपर्यंत गेला तुम्ही. ह्यांच्यातले कित्येक, मी मध्यंतरी त्या विधान भवनामध्ये गेलो होतो, माननीय बाळासाहेबांच्या एका तैलचित्राचं अनावरण होतं.
सगळे आमदार बसले होते, मला कळत नव्हतं कोण कुठच्या पक्षात आहे, पण बहुतेक तिकडे सगळे आमदार बसलेले. मी तेव्हाच्या सभापतींना, ते सभापती तेव्हा व्यासपीठावरती बसले होते, मी त्यांना सांगितलं, म्हटलं बाळासाहेबांचं एक पेंटिंग, तैलचित्र एक विधान भवनाच्या गॅलरीत लावा आणि एक विधान परिषदेच्या गॅलरीत लावा. इथे बसलेल्या अनेकांना कळेल म्हटलं आमदारांना की ही विधान भवनाची पायरी आपण कोणामुळे चढलो, आपण इथपर्यंत कोणामुळे आलो. काही नाही, पक्षाशी प्रतारणा, तुमच्या मताशी प्रतारणा, विचारांशी प्रतारणा, काही विचार विचार नावाची काही गोष्टच नाही उरली. मग हे गेले काँग्रेस बरोबर, 2.5 वर्षांची संपली. हे इकडे बघत होते, खालच्या खाली 40 गेले. अरे कुठे गेले? ते कुठेतरी निसर्ग पाहायला गेले होते. ते कुठेतरी बोललं ना, काय ते डोंगर, हा काय काय असंच बोलत होते ते. 40 आमदार निघून गेले, मुख्यमंत्र्यांना पत्ता नाही. मुख्यमंत्र्याकडे तर इंटेलिजन्स नावाची एक गोष्ट असते, रोज येऊन ते तुम्हाला सांगत असतात, खबर देत असतात. मुख्यमंत्र्यांना थांग पत्ता नाही, आपल्या खालच्या खाली 40 गेले. हे 40 जण घेऊन जाणारे एकनाथ शिंदे काय म्हणाले होते त्यावेळेला की काँग्रेस आणि NCP बरोबर बसणं आणि त्यातल्या त्यात अजित पवार बरोबर मी तिकडे मांडीला मांडी लावून बसणं म्हणजे मला श्वास घेता येईना झालं. मग एकनाथ शिंदे जाऊन भाजपबरोबर बसले, मुख्यमंत्री झाले. अचानक कळलं मांडीवर येऊन अजित पवार बसले. आता इथून बाहेर पडलेले अजित पवारांचं नाव घेऊन मांडीला मांडी लावून बसणार नाही म्हणून तिथे मांडीवरती येऊन बसले अजित पवार. आता काही करता पण येईना. कोणतं राजकारण सुरू आहे, काय चालू आहे महाराष्ट्राचं भवितव्य? हे महाराष्ट्रामधला तरुण, महाराष्ट्रामधली तरुणी काम मागतायत. महाराष्ट्रामधला शेतकरी आत्महत्या करतोय, महाराष्ट्रामधला कामगार कसाबसा काम करतोय आणि ह्यांची फक्त मजा चालू आहे. कधी यांच्याबरोबर, कधी यांच्याबरोबर, कधी यांच्याबरोबर. का हे का असे वागतात? माझी महाराष्ट्राच्या जनतेला माझं हेच सांगणं आहे, हे माणसं अशी का वागतात? कारण तुम्ही चिडत नाही, शांत थंड लोण्याच्या गोळ्यासारखे बसलेले असता आणि ह्याच लोकांना वारंवार परत मतदान करता, म्हणून ह्यांना तुमची पर्वाच नाहीये. तुम्हाला गृहीत धरलंय, गृहीत. कोण आहेत ही, कोण माणसं आहेत, कोण आहे महाराष्ट्रातली जनता? काय उखडणार आमचं? आम्ही कसेही वागलो तरी चालेल, निवडणुकीच्या तोंडावरती समोर येऊ, पैसे फेकून मारू तोंडावरती. हे गुलाम काय करतील? परत रांगेत उभे राहतील, उन्हातानात उभे राहतील आणि आम्हालाच मतदान करतील. आम्ही कसेही वागू. हा जो समज त्यांचा झालेला आहे ना, तो जोपर्यंत तुम्ही मोडत नाही तोपर्यंत ही माणसं वटणीवरती येणार नाही, तोपर्यंत महाराष्ट्र वटणीवरती येणार नाही. कोणी कोणाही बरोबर शय्यासोबत करताय आणि कोणी कोणाही बरोबर जातंय, शरम पण नाही, लाज पण नाही, काही वाटेनासंच झालंय. अहो, असा महाराष्ट्र कधी नव्हता आपला. अशा प्रकारे गद्दारी केलेले लोक मी पाहिले आहेत, 91-92 सालापासून पाहिले आहेत. मान खाली घालून जायचे, लाज वाटायची त्यांना की केलंय तर केलंय, आता गद्दारी केली आहे, पण लोकांना समोर जायला भीती वाटायची त्यांना. आता काही वाटत नाही या लोकांना. या लोकांनी तुमच्या मतांचा अपमान केला. आमच्या मतांचा अपमान करून देखील आम्हाला जर काही समजा वाटत नसेल ना, देवच वाचो या महाराष्ट्राला. कोणी कोणाच्या अभद्र युत्या करतंय, कोणी कोणाशी अभद्र आघाड्या करतंय. आणि मी समजू शकतो, म्हणजे हे या सगळ्या फोडाफोडीचं राजकारणाचे आद्य आमचे शरदचंद्र पवार. पहिल्यांदा 78ला काँग्रेस फोडली, 92ला शिवसेना फोडली, 2005ला परत नारायण राणेंना फोडलं, तिकडे परत आमदार फोडले.
हे फोडाफोडीचं राजकारण चालतं, म्हणजे होत होता आलं, लोकांना काय फोडतात. आता पुढे गेलं सगळं प्रकरण, आता नुसतं फोडाफोडीवर राहिलं नाही, आता पक्षाच ताब्यात घ्यायचा, तुमची निशाणीच ताब्यात घ्यायची, तुमचं नावच ताब्यात घ्यायचं, विषय संपला. असं तर मी कधी बघितलं नव्हतं. एकनाथ शिंदेने नाव घेतलं, एकनाथ शिंदेने निशाणी घेतली, अजित पवारांनी नाव घेतलं, अजित पवारांनी निशाणी घेतली. अहो ते नाव आहे ना शिवसेना नावाचं, शिवसेना, आणि तो जो धनुष्यबाण आहे ना, तो ना त्या उद्धव ठाकरेची प्रॉपर्टी आहे ना त्या एकनाथ शिंदेची प्रॉपर्टी, ती बाळासाहेब ठाकरेंची प्रॉपर्टी आहे. त्याला कसले हात घालता तुम्ही? तुमच्या स्वार्थासाठी तुम्हाला आमदार फोडाफोडीचं राजकारण करायचं करा. माझे कितीही मतभेद असले तरी राष्ट्रवादी काँग्रेस आणि घड्याळ हे चिन्ह शरद पवारांचं अपत्य आहे, हे अजित पवारांचं अपत्य नाहीये. महाराष्ट्राची वैचारिक किती घसरण व्हावी या गोष्टीला. पक्षाचा पक्ष पळवतायत, निशाण्याच्या निशाण्या पळवतायत, माणसं पळवली जात आहेत. ज्या महाराष्ट्राकडे एक सुसंस्कृत महाराष्ट्र म्हणून पाहिलं जायचं, देशाला दिशा देणारा महाराष्ट्र म्हणून पाहिलं जायचं, त्या महाराष्ट्राची ही दशा. असल्या गोष्टी तर उत्तर प्रदेश बिहारमध्ये होतात. महाराष्ट्राचा उत्तर प्रदेश बिहार करायचा आहे आम्हाला. आज आत्ता माझ्याकडे कुठची एक क्लिप बघायला कोणीतरी पाठवली मला, मुख्यमंत्र्यांच्या आत्ताच्या सभेच्या व्यासपीठावरती एक भोजपुरी गाण्यावरती बाई नाचतीये. लोक यायच्या अगोदर आणि लोकांचं एंटरटेनमेंट व्हावं म्हणून एक बाई नाचते, तेही कुठच्या तरी भोजपुरी गाण्यावरती नाचते. व्यासपीठावरती ज्याच्यावरती एकनाथ शिंदेचा फोटो आहे, ज्याच्यावरती त्या उमेदवाराचं नाव आहे, त्याच्यावरती एक महिला नाचतीये भोजपुरी गाण्यावरती. ही लाडकी बहीण योजना. आपण कुठे चाललो? हे असल्या प्रकारच्या व्यासपीठावरती अशा प्रकारच्या मुली आणून अशा प्रकारच्या गाण्यांवरती नाचवायची पद्धत, हे सगळे युपी बिहार त्या बाजूला, हे आपल्याकडे कधीच नव्हतं, हे आपल्याकडे सुरू झालं आता.
आपल्याकडच्या व्यासपीठांवरती, पक्षाच्या व्यासपीठांवरती, राजकीय व्यासपीठांवरती अशा प्रकारच्या मुली नाचवायला आपण आणायला लागलो. आता मला असं वाटतं एकनाथ शिंदेने याच्यामध्ये वैयक्तिक लक्ष घातलं पाहिजे. हे कोणाचं डोकं आहे? अहो, म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावतो. या असल्या घाणेरड्या सगळ्या राजकारणामधनं आपल्याला महाराष्ट्र वाचवणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आवाज शिवसेना असू देत, राष्ट्रवादी काँग्रेस असू देत, भारतीय जनता पक्ष असू देत, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असू देत, तर अजून कुठचा पक्ष असू देत, या सगळ्यांपेक्षा महाराष्ट्र मोठा आहे हो. कुठचा पक्ष टिकला नाही टिकला काही फरक नाही पडत आहे. महाराष्ट्र टिकणं गरजेचं आहे. महाराष्ट्र बर्बाद होता कामा नये. जर महाराष्ट्र बर्बाद झाला याचं नाव नाही घेता येणार आपल्याला. ज्या शिवछत्रपतीने एवढं अख्खं राज्य उभं केलं, एवढा मान उभा केला, अटकेपार झेंडे फडकवले आपल्या मराठेशाहीने, हा इतिहास आमचा सांगणारा महाराष्ट्र आम्ही व्यासपीठावरती मुली नाचवतोय. एवढे महाराष्ट्रामधले सगळे प्रश्न प्रलंबित असताना आमच्याकडे चेष्टा चालू आहे, थट्टा चालू आहे, मजा चालू आहे, मस्करी चालू आहे. आज सहज मी तुम्हाला फक्त जस्ट हलवायला आलो होतो, हलवायला. जागे आहात ना, जिवंत आहात ना. माझी परत 15 तारखेला माझी इकडे परत सभा आहे, त्यावेळेला इतर बाकीच्या राजकीय बाकीच्या गोष्टींवरती मी बोलीनच. बाबांनो, माझी तुम्हाला फक्त एवढंच मला तुम्हाला सांगणं आहे, महाराष्ट्रासाठी जागे राहा, महाराष्ट्रासाठी जिवंत राहा. आपल्याकडच्या 4 ओळी आहेत ना, जे महाराष्ट्र मेला तर राष्ट्र मेले, महाराष्ट्र विना राष्ट्र गाडा न चाले. अनेकांचा डोळा आहे हा महाराष्ट्र मारण्यासाठी. तुमचं लक्ष या महाराष्ट्रावरती असलं पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये चाललेल्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत या तुम्ही बंद पाडल्या पाहिजेत. आणि या महाराष्ट्रासाठी म्हणून मी तळमळीने मी या महाराष्ट्रासाठी म्हणून काम करतोय. मी माझ्या पहिल्या सभेमध्ये मी सांगितलं होतं, जगाला हेवा वाटावा असा महाराष्ट्र माझ्या हातून घडावा एवढीच इच्छा आहे, म्हणून माझ्या हातामध्ये तुम्ही एकदा सत्ता देऊन बघा. या इच्छेनेच, या इच्छेपोटीच मी ही निवडणूक लढवतोय. आज राजूसारखा उमेदवार, माझे बाकीचे सगळे उमेदवार, राजूने ते केवढं त्या कोविड काळामध्ये केवढं काम केलं.
स्वतःचं हॉस्पिटल त्या कोविड सेंटर बनवून टाकलं, सगळ्यांसाठी मोफत. सतत या DOMBIVALIसाठी, या सगळ्या ठाण्यासाठी झगडणारा तो माणूस आहे. तुमचा आहे तो राजू, आमचा आहे तो राजू. मला तुम्हाला आज फक्त एवढंच सांगायचं आहे, मला पुढे परत सभा असल्यामुळे मला निघावं लागते. परत 15 तारखेला आपण भेटूच, बाकीच्या सगळ्या इतर अवांतर इतर गोष्टींवरती आपण बोलूच. पण माझी तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, एका नव्या उमेदीने पुन्हा सगळं अख्खं आपण उभं करतो. आज राजू आणि माझे सगळे इतर सहकारी तुमच्या समोर आहेत, उमेदवार म्हणून आहेत. या सगळ्यांच्या पाठी तुमचे आशीर्वाद असो द्यावेत. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी रेल्वे इंजिन या निशाणीवरती आपण बोट दाबून, बटन दाबून आपण यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं अशी एक इच्छा, आशा व्यक्त करतो आणि आपणा सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.